श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, कालसर्पदोष असलेल्या व्यक्तींनी नागपंचमीला हा उपाय करा, याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तुमच्या घरामध्ये धन, ऐश्वर आणि संपत्ती, आनंदी वातावरण राहील. त्यासाठी हे उपाय करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीत काही ना काही दोष असतो. त्यामुळे वैयक्तिक आयुष्यात अनेक अडचणींना सामना करावा लागतो. कधी कधी हातातोंडाशी आलेला घासही व्यवस्थित खायला मिळत नाही. कालसर्पदोष हा असा एक दोष आहे. हा दोष सर्वात घातक मानला जातो. यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात अनेक अडचणी उभ्या राहतात. कालसर्पयोगामुळे आर्थिक, शारीरिक, शैक्षणिक आणि मुलांशी निगडीत समस्यांना सामना करावा लागतो. ज्योतिषशास्त्रानुसार कालसर्पयोग दूर करण्यासाठी विविध उपाय सांगितले आहेत. पण तुम्हाला या कालसर्प योगातून दिलासा हवा असेल तर नागपंचमीच्या दिवशी हा उपाय करा. नक्कीच याने तुमचा फायदा होईल. सर्वात सोपा आणि सरळ उपाय म्हणजे आपल्याला नागपंचमीच्या दिवशी शिवांची पूजा करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कालसर्पदोष जितका जुना तितका अधिक घातक ठरतो. यामुळे आपली आर्थिक टंचाई तर बिघडतेच, पण आपलं शरीरही आपल्याला साथ देत नाही. तर आपल्याला नागपंचमीच्या दिवशी मंदिरात जाऊन शिवांची पूजा करायची आहे. हा दोष कायमचा दूर करण्यासाठी, याचं निवारण करण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे महादेवाची मनापासून नागपंचमीच्या दिवशी सेवा करा. कारण सापाचा निवास हा महादेवाच्या गळ्यावर आहे. तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन कालसर्पदोष निवारण पूजा केल्यानंतर एकाच दिवसात तुम्ही या दोषातून मुक्त होऊ शकता. भारतात अनेक ठिकाणी कालसर्पदोष निवारणाची पूजा केली जाते. नाशिकचं त्र्यंबकेश्वर वैजयंती महाकाल मंदिर यासाठी उचित मानलं गेलं आहे, कारण या ठिकाणी भगवान शिवाचा वास आहे. हा पूजा पाठ तुम्ही नागपंचमीच्या दिवशी केला तर आणखी चांगलं फळ मिळू शकतं. स्वप्नात नागदेवतेची मूर्ती पाहण्याचा अर्थ काय होतो, कसले संकेत असतात, आपण आज पाहणार आहोत. स्वप्नात नागदेवतांची मूर्ती दिसणे नेमकं कशाचं संकेत असतं किंवा त्या स्वप्नात आपल्या येणाऱ्या दिवसांवर काही परिणाम होणार आहे का, हे देखील आज आपण जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यात आता सुरू झाला आहे. या महिन्यात अनेकांना उपवास असतात, तसे व्रत असतात. श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित असतो. त्यामुळे पहिल्या सोमवारपासून महादेवाची आराधना भक्त करत असतात. त्यांचे आशीर्वाद मिळावे म्हणून मनोभावे पूजाही करतात. तसेच या दिवसामध्ये अनेकांना स्वप्नात पिंड देखील दिसते.
त्यावेळी आपली पूजा ही शंकरापर्यंत पोहोचली असं आपण मानतो. पण जेव्हा स्वप्नात साप दिसतात किंवा सापाची मूर्ती दिसते तेव्हा देखील तो भगवान शंकराचा आशीर्वाद मानला जातो. पण तरी देखील याचे काही वेगळे संकेत असू शकतात का, हे देखील जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. स्वप्नात सापाची मूर्ती दिसली तर काय संकेत असतात? अनेकदा भक्तांना स्वप्नात महादेवाशी संबंधित गोष्टी दिसल्या. काही लोकांना स्वप्नात नागदेवाची मूर्ती दिसते, त्यामुळे त्यांचे प्रश्न पडतात की हे कशाचं लक्षण आहे? स्वप्नात नागदेवताची मूर्ती पाहण्याचा अर्थ काय असतो? बऱ्याचदा लोकांना स्वप्नात साप अनेक प्रकारचे दिसतात, ज्याचे वेगवेगळे अर्थ असतात. पण तुम्हाला माहीत आहे का स्वप्नात सापाची मूर्ती दिसली तर काय संकेत आहे? भगवान शिवाच्या आशीर्वादाचे लक्षण. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात नागदेवताची मूर्ती पाहणे एक शुभ चिन्ह मानले जाते. हे भगवान शिवाच्या कृपेचे प्रतीक असते. हे स्वप्न संपत्ती, समृद्धी आणि यशाचे देखील संकेत देतात. नागदेवता भगवान शिवाशी संबंधित आहे आणि स्वप्नात त्यांची मूर्ती पाहणे भगवान शिवाचा आशीर्वाद दिल्याचे लक्षण असू शकते. त्यांची कृपा तुमच्यावर आहे हे देखील दर्शवते. धन, समृद्धी, ऐश्वर दर्शवते. नागदेवता धन आणि समृद्धीचे रक्षण देखील मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात नागदेवताची मूर्ती पाहणे हे चांगले प्रतीक आहे. स्वप्नात नागाची मूर्ती पाहणे सूचित करते की तुम्हाला लवकर आर्थिक लाभ होऊ शकतो किंवा तुमची संपत्तीमध्ये वाढ होऊ शकते. सकारात्मक बदल घडण्याचे लक्षण आहे. धार्मिक मान्यतेनुसार स्वप्नात सापाची मूर्ती पाहणे हे देखील यश आणि सकारात्मक बदल आपल्या आयुष्यात घडू शकतात. हे स्वप्न तुमच्या आयुष्यात कधीतरी चांगले घडणार आहे आणि तुमचे सर्व इच्छा पूर्ण होतील असा त्याचा अर्थ असतो. संरक्षण आणि सुरक्षिततेचे प्रतीक. हिंदू धर्मात नागदेवता संरक्षण आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. अशा परिस्थितीत स्वप्नात नागदेवताची मूर्ती पाहणे हे खूप शुभ मानलं जातं. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.